पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी भारतात केलेला पहलगामचा दहशतवादी हल्ला आणि त्यानंतर भारतानं या हल्ल्याला प्रतिहल्ला करून दिलेलं operation_sindoor हे उत्तर, या सगळ्या घडामोडीनंतर सध्या भारताची सात शिष्टमंडळं वेगवेगळ्या तेहतीस देशांना भेट देऊन त्यांना हे सांगायचा प्रयत्न करतायत की भारत पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाविरुद्ध एक युद्ध लढतोय आणि या युद्धात भारताची भूमिका कशी बरोबर आहे. भारत सरकारची ही अतिशय वेगळी आणि अनोखी अशी कल्पना आहे. या गोष्टीमुळे एका वेगळ्या प्रकारे भारताची इमेज संपूर्ण जगात बनत चाललेली आहे. पण त्याशिवाय जे काही देश पूर्वी पाकिस्तानला पाठिंबा देत होते किंवा त्यांच्याबद्दल किंवा पाकिस्तानच्या परिस्थितीबद्दल दुःख व्यक्त करत होते, त्यांनी देखील आता पाकिस्तानच्या विरोधात जायला सुरुवात केलेली आहे, त्यांच्या विरोधात आवाज उठवायला सुरुवात केलेली आहे. अशीच एक घटना दोन दिवसापूर्वी कोलंबियामध्ये घडली. shashi_tharoor यांच्या शिष्टमंडळानं कोलंबिया या देशाला त्यांची भूमिका बदलायला भाग पाडलं. त्यांनी हे कसं केलं आणि नक्की कोलंबियामध्ये काय काय घडलं ते आपण पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. shashi_tharoor यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या पक्षातल्या खासदारांचं असं एक शिष्टमंडळ जे उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका खंडातल्या काही देशांना भेट द्यायला गेले. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे तेजस्वी सूर्या, तरनजीत सिंग संधू यांच्यासारखे खासदार आहेत, शिवसेनेचे मिलिंद देवरा आहेत, तर shashi_tharoor स्वतः हे काँग्रेसचे खासदार आहेत, पण या शिष्टमंडळाचं नेतृत्व shashi_tharoor यांच्याकडेच आहे. तर गोष्ट अशी झाली की भारतानं पहलगाम हल्ल्याचं उत्तर देताना सात मेला पाकिस्तानच्या नऊ दहशतवादी तळांवर हल्ले करून ते तळ उद्ध्वस्त केले आणि या हल्ल्यामध्ये पाकिस्तानचे जवळजवळ शंभर दहशतवादी मारले गेले. या घटनेनंतर पाकिस्ताननं जगभरात असा कांगावा केला की भारतानं आमच्या देशातल्या नागरी वस्तीच्या ठिकाणी एअर स्ट्राईक केले आणि आमच्या देशातल्या निरपराध नागरिकांची हत्या केली. खरं तर भारताने फक्त लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद आणि इतर दहशतवादी संघटनांच्या महत्वाच्या तळांवर जसं की मुरीदके, बहावलपूर अशा ठिकाणी हल्ला केला होता आणि त्यात मरणारे लोक देखील हे फक्त दहशतवादीच होते. पण त्यानंतर जगभरातल्या अनेक देशांनी आपली प्रतिक्रिया देताना दक्षिण अमेरिकेतल्या कोलंबिया या एका महत्वाच्या देशानं देखील आपली प्रतिक्रिया या घटनेनंतर दिली. कोलंबियाने भारतानं केलेल्या एअर स्ट्राईकचा निषेध केला होता आणि पाकिस्तानमधले जे लोक म्हणजे जे दहशतवादी या हल्ल्यात मृत झाले होते त्या लोकांना श्रद्धांजली वाहिली होती. आता इथं एक महत्वाची गोष्ट घडली, ती म्हणजे ज्यावेळी कोलंबिया या राष्ट्रानं पाकिस्तानच्या नागरिकांना श्रद्धांजली वाहिली, अर्थात पाकिस्तानमध्ये दहशतवादी मेले की सामान्य लोक मेले हे कोलंबियातल्या लोकांना माहिती नव्हतं. आता इथं एक महत्वाची गोष्ट अशी घडली, ती म्हणजे ज्यावेळी कोलंबिया या राष्ट्रानं पाकिस्तानच्या नागरिकांना श्रद्धांजली वाहिली त्यानंतर shashi_tharoor यांनी सांगितलं होतं की कोलंबियासारख्या महत्वाच्या राष्ट्रानं दोन्ही बाजू न पाहता, सगळी गोष्ट समजून न घेता दहशतवाद्यांना श्रद्धांजली वाहणं हे अत्यंत निराशाजनक आहे.
पण त्यानंतर ते स्वतः पनामा, गयाना आणि इतर देशांच्या त्यांच्या दौऱ्यात ते स्वतःच कोलंबिया या देशात गेले आणि त्यांच्या संपूर्ण शिष्टमंडळानं कोलंबियाच्या फॉरेन मिनिस्टर असणाऱ्या रोसा योलांदा विलाविसेन्सिया यांची भेट घेतली. याचबरोबर कोलंबियाचे पूर्वीचे राष्ट्रपती सिसेर गॅव्हिरिया यांची देखील भेट मिलिंद देवरा आणि या शिष्टमंडळानं घेतली. या शिष्टमंडळाची खासियत म्हणजे त्यांनी काश्मीरमध्ये झालेला दहशतवादी हल्ला, त्यानंतर भारतानं घेतलेली भूमिका, भारतानं केलेले हल्ले, त्यामध्ये झालेले मृत्यू, त्यानंतर झालेला भारत आणि पाकिस्तानमधलं युद्ध, या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे आणि पुराव्यानिशी या राष्ट्राला पटवून दिल्या. त्या इतक्या व्यवस्थितपणे पटवून दिल्या की या राष्ट्रानं ही मीटिंग संपल्या संपल्या हे जाहीर केलं की याआधी आम्ही पाकिस्तानमधल्या लोकांच्या मृत्यूनंतर जो श्रद्धांजलीचा संदेश दिला होता, जे स्टेटमेंट दिलं होतं, ते आम्ही मागं घेतो आणि भारताच्या दहशतवाद विरुद्धच्या लढाईमध्ये आम्ही भारतासोबत आहोत. सिसेर गॅव्हिरिया या कोलंबियाच्या माजी राष्ट्रपतींनी देखील भारताबरोबर आपण दृढपणे उभे आहोत असं सांगितलं आणि दहशतवादाला कोलंबिया कधीही सपोर्ट करणार नाही असं देखील सांगितलं. कोलंबियाच्या व्हाईस फॉरेन मिनिस्टर असणाऱ्या रोसा योलांदा विलाविसेन्सिया यांनी देखील सांगितलं की यापूर्वी आम्हाला या संपूर्ण घटनेची माहिती नव्हती, त्यामुळं आम्ही या घटनेचा निषेध केला होता. स्वतः कोलंबिया हा देश देखील पूर्वी दहशतवादाची शिकार ठरलेला आहे, त्यामुळे कोलंबिया कधीही दहशतवादाला पाठिंबा देऊ शकत नाही. या घटनेनंतर स्वतः shashi_tharoor यांनी या कोलंबियाच्या परराष्ट्र मंत्र्यांचे आभार मानले आणि त्यांनी देखील माध्यमांना सांगताना सांगितलं की कोलंबियानं त्यांची भूमिका बदललेली आहे, त्यांचं पूर्वीचं स्टेटमेंट त्यांनी मागं घेतलेलं आहे आणि कोलंबिया याबद्दलचं एक सविस्तर स्टेटमेंट येणाऱ्या काळात रिलीज करणार आहे. कोलंबियाची भूमिका भारतासाठी का महत्त्वाची आहे हे सांगताना याच शिष्टमंडळाचा भाग असणारे भारतीय जनता पार्टीचे खासदार तरनजीत सिंग संधू यांनी सांगितलं की संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेत जे दहा नॉन परमनंट सभासद आहेत त्यामध्ये कोलंबियाची नियुक्ती आत्ताच झाली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कोलंबिया हे राष्ट्र संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेचं सभासद राष्ट्र असणार आहे. त्यामुळं कोलंबियाची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे आणि या कोलंबियाचा भारताला मिळालेला पाठिंबा, भारताने कोलंबियाचं मन वळवण्यात मिळालेलं यश हा भारताच्या दहशतवाद विरोधी लढ्याचा विजय आहे. मध्यपूर्वेच्या देशांमध्ये जसं की सौदी अरेबिया, कतार, दुबई इत्यादी देशांमध्ये असदुद्दीन ओवेसी यांनी अतिशय ठामपणे भारताची भूमिका मांडलेली आहे. त्याचबरोबर युरोप आणि स्कॅन्डिनेव्हियन देशांच्या मध्ये रविशंकर प्रसाद, प्रियंका चतुर्वेदी यांनी देखील अनेक लोकांचं मन वळवण्यात यश मिळवलंय. अशाच प्रकारच्या एका शिष्टमंडळाचा भाग सुप्रिया सुळे देखील आहेत. त्यामुळे भारताची ही अनेक शिष्टमंडळं पाठवून अनेक देशांचं मन वळवण्याची जी कल्पना ही अतिशय इफेक्टिव्ह ठरत आहे. येणाऱ्या काळात पाकिस्तानला जगापासून वेगळं पाडून त्यांच्या उपद्रवीपणाची जाणीव जगाला करून द्यायचं काम ही शिष्टमंडळं करत आहेत.
त्यामुळं पाकिस्तान सध्या कोंडीत अडकला आहे. shashi_tharoor यांनी हे सगळं कसं घडवून आणलं याबद्दल किंवा कोलंबियाच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशा प्रकारे शिष्टमंडळ पाठवण्याची भारताची कल्पना तुम्हाला कशी वाटते ते देखील आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.